युवा कार्य प्रशिक्षण योजना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदान घेण्यासाठी ही योजना राबवली, पण आता त्या लोकांना त्यांनी वारंवार सोडले असून त्या लोकांच्या आंदोलनावर लाठीचार्ज करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. उबाठा शिवसेनेचे आमदार प्रवीण स्वामी यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात विविध महत्त्वाचे प्रश्न मांडल्याची माहिती देताना उमरगा येथील शिवसेना उबाठा संपर्क कार्यालयात सोमवारी पंधरा तारखेला आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आमदार प्रवीण स्वामी पुढे म्हणाले, राज्यातील असा एकमेव लोहारा तालुका असून शेतकऱ्यांच्या फार्मर आयडीचा तांत्रिक अडचणीचा प्रश्न आहे. उमरगा लोहारा तालुक्यातील तलाठी कार्यालयाची अनेक प्रलंबित प्रश्न मांडले आहेत. आश्रमशाळेचे थकीत अनुदान द्यावे, पोलीस पाटील यांची शैक्षणिक आणि शारीरिक पात्रतेनुसार नेमणूक करावी. एकोणीसशे त्र्याण्णवच्या भूकंपानंतर एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत पुनर्वसनाची कामे झाली, परंतु नंतर त्या गावांना कसलाही भरीव निधी मिळालेला नाही. त्या गावांना विशेष पॅकेज द्यावं. राज्यामध्ये एन एच एम आरोग्य विभागामध्ये जी आरनुसार भरती झालेली नसून त्या कर्मचाऱ्यांना सहा ते दहा हजार मानधन आहे. अशा कर्मचाऱ्यांना सुद्धा जी आरनुसार भरती करावं. ग्रामपंचायत स्तरावर डाटा ऑपरेटिंग कर्मचाऱ्यांच्या मानधनांमध्ये वाढ करावे. जिल्हा परिषद शाळा चाळीस ते पन्नास वर्षांपूर्वी बांधले गेले असून त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून राज्यातील सर्व शाळा आधुनिक करावे. लोहारा तालुक्यात कृषी भवन, विश्रामगृह, एमआयडीसी तसेच हुतात्मा स्मारकासाठी विशेष पॅकेज द्यावे. शेती संदर्भात राज्य शासनाच्या योजना असून नगरपालिका ग्रामपंचायत मध्ये मोडतात, म्हणून त्या योजना त्यांना लागू नाहीत, तशी तरतूद करावी. महसूल विभागाकडे मागणी केल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. भूकंपग्रस्त कर्मचाऱ्यांच्या वयामध्ये वाढ व्हावी. पंचायत समिती, महावितरण, महसूल, मोजणी, आरोग्य विभाग, जलसंपदा अशा या शासकीय कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचा तुटवडा असून रिक्त पदाची माहिती काढून शासनाने ती पदे लवकरात लवकर भरावी. राज्यातील नगरपालिका ग्रामपंचायतमध्ये कंत्राटी स्वरूपात कर्मचारी भरले आहेत, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरीत कायम द्यावे. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला शंभर टक्के अनुदान द्यावे. या आयोजित पत्रकार परिषदेला शैलेश नागणे, बालाजी सुरवसे, शिवकांत पतंगे आदी उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
पुनर्वसन विभागाकडे थोडा निधी शिल्लक आहे. पाचशे साठ कोटीचा त्याचा डी पी आर आपण तयार केलेला आहे. राज्यात आरोग्य विभागामध्ये N H M, national health मिशनमध्ये ज्या लोकांनी दहा दहा वर्षे सेवा केली त्यांना अगदी.